नमस्कार मित्रांनो, नववधूचा पदर बाजूला होताच तिचा नवरा आनंदाने उड्या मारू लागतो. ती नववधू खूपच सुंदर होती. तो तिचा चेहरा पाहिल्यावर बोलतो की अरे वा, तू किती सुंदर दिसत आहेस. परंतु तेवढ्यात त्या मुलीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तो तिला विचारतो की काय झालं, असं म्हणत तो तिचा हात स्वतःच्या हातावर ठेवतो आणि म्हणतो की माझ्याजवळ कोणत्याही गोष्टीची कमी नाही, मी तुला या जगातील सर्व आनंद देईन. तेव्हा ती मुलगी म्हणते की आजच्या रात्र तुम्ही मला जो आनंद देऊ इच्छित आहात तो देऊ शकता आणि माझ्याकडून काय घ्यायचं आहे तेही घेऊ शकता, कारण तुमचा माझ्यावर पूर्ण अधिकार आहे. पण उद्या माझे मृत शरीर माझ्या घरी पाठवून द्या. ही एक अतिशय अद्भुत कथा आहे, ही एक अतिशय अनोखी कथा आहे. चला तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कथा जाणून घेऊयात. परंतु व्हिडिओमध्ये पूर्ण पुढे जाण्यापूर्वी माझी आपणास फक्त एकच विनंती आहे की जर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल. मित्रांनो, ही कहाणी सांगली जिल्ह्यातील एका वसाहतीत राहणाऱ्या चार मुलींची आहे. तिथल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चार मुली महाविद्यालयासाठी रोज बसने जात होत्या. हे चारही एकाच वयाचे, एकाच गावचे होते आणि बी एस सीच्या अंतिम वर्षात चौघांचा अभ्यास चालू होता. चारही मैत्रिणी बसला त्यांच्या गावातून जात होत्या. त्यामध्ये वीस किलोमीटर अंतर होते आणि या मार्गावर एक नदी पडते. नदीवर एक पूल बांधला गेला आहे आणि त्या पुलाबद्दलची विशेष गोष्ट म्हणजे त्या पुलावरून खूपच सुंदर दृश्य दिसतं. म्हणूनच काही लोक बऱ्याचदा तिथे थांबतात, सेल्फी घेण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी. त्याशिवाय काही मच्छीमारही त्या पुलावरून त्याच्याकडील जाळे फेकून नदीतून मासे पकडतात. मित्रांनो, या चारही मुली मजा मस्ती करतच जायच्या आणि बऱ्याचदा येता जाता त्या पुलावरच थांबायच्या. मित्रांनो, या दरम्यान मच्छीमारी करण्यासाठी तिथे एक नवीनच मुलगा आलेला असतो, जो मच्छीमारी करण्यात खूप पारंगत असतो. त्याचे नाव उत्कर्ष आहे. त्याच्या जाळ्यामध्ये असे काही वैशिष्ट्य असते कुणास ठाऊक, पण त्याच्या जाळ्यात सर्वात जास्त मासे अडकायचे. या चारही मुलींपैकी एकीचे नाव शगुन आहे. त्या लोकांना मच्छीमारी करताना पाहून तिच्याही मनात मासे पकडण्याची आवड निर्माण होते. एक दिवस ती उत्कर्षकडे येते आणि त्याला सांगते की मलाही मासे पकडायचे आहेत. तर उत्कर्ष त्यावर तिला सांगतो की हे खूप घाणेरडं काम आहे, तुझ्याकडून होणार नाही, तू या कामापासून दूरच राहा. तर ती म्हणते, पण का, मी तर मासे खाते, मग यात घाणेरडं काय आहे? तर तो म्हणतो की ठीक आहे, तू इथे उभी राहा, जर जाळ्यात मासे अडकले तर मी तुला सांगतो. तसेच पाच मिनिटाच्या आत एक मासा त्याच्या का, का जाळ्यात अडकतो. त्याला पाहून उत्कर्ष बोलतो की अडकला अडकला, खेच लवकर आता. शगुन खेचण्यास सुरुवात करते, पण मासा मोठा असल्या कारणाने ती जोर लावत तिच्या बाजूला खेचते.
मग ती म्हणते की अरे तूही खेच, नाहीतर तुझा मासा पळून जाईल. आता उत्कर्ष आणि शगुन दोघेही एकत्र मासा खेचू लागतात. शगुन खूप खुश होते आणि मग तिच्या घरी निघून जाते. आता शगुन मासे काढल्यानंतर घरी निघून जाते, परंतु उत्कर्षाचा खेळ इथेच खराब होतो. तो आता त्यांच्या त्याच्या विचारामध्ये हरवतो, कारण मासे काढून टाकत असताना कधी शगुनचा हात त्याच्या हातात तर कधी त्याचा हात तिच्या हातात अशा प्रकारे स्पर्श होतो की तो तिच्या विचारामध्येच हरवतो. तो रात्रभर तिच्याबद्दल विचार करतो. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो जाळं घेऊन पुलावर पोहोचतो. आता हे लोक जेव्हा अभ्यासासाठी जातात तेव्हा पाहतात की तिथे कोणीही नसतं, फक्त हा एकटाच उभा असतो. तेव्हा ते त्याला विचारतात की आज तुम्ही सकाळी सकाळी आलात, आज तर इथे कोणीही आलेलं नाही. मग तो म्हणतो की हो, आज जरा लवकरच आलो. तर श-, त्यावर शगुन म्हणते की मी परत येताना तुझ्यासोबत मिळून मासे पकडेन, पण तोपर्यंत इथून जाऊ नकोस. तोही ठीक आहे म्हणत होकार देतो. असंही तो परत जाण्यासाठी आलेलाच नव्हता. त्या चारही मैत्रिणी दुपारी परत येतात. उत्कर्षने आधीच जाळे फेकून मासे अडकवले असतात, पण तो त्याची वा-, त्यांची वाट पाहत ते मासे बाहेर काढतच नाही. शगुन तिथे आल्यावर तिला खेचण्यास सांगतो. खेचत असताना आज तिच्या केसांना स्पर्श होतो. अशा रीतीने त्या दिवशीही तिला खूप मजा येते. ती घरी जात असताना उत्कर्ष तिला मासे घेऊन जाण्यास सांगतो, पण ती नकार देते. तर त्यातील एक मुलगी म्हणते की मासे द्यायचेच आहे तर छान फ्राय करून द्या, असं बोलून ते घरी निघून जातात. दुसऱ्या दिवशी दुपारी जेव्हा त्या चारही मैत्रिणी त्या पुलावरून घरी जात असतात तेव्हा उत्कर्ष त्यांच्यासमोर छान फ्राय केलेले मासे ठेवतो. ते पाहून त्यांना खूप आश्चर्य वाटते. ते म्हणतात की अरे, आम्ही तर तुझी मस्करी केली होती, पण आता आणलेच आहेत तर खाऊयात, असे म्हणत ते पुलाच्या खाली उतरून सगळे मिळून छान मासे खातात आणि नदीचे पाणी पिऊन त्याला thank you म्हणत घरी जाण्यासाठी निघून जातात. पण वाटेत शगुनच्या मैत्रिणी तिला चिडवू लागतात की उत्कर्ष तुझ्यावर जरा जास्तच फिदा आहे, काल सांगितले आणि आज लगेचच तो तुझ्यासाठी फ्राय मासे घेऊनही आला. आम्हाला वाटतंय की तो तुझ्या प्रेमात पडला आहे. पण शगुन तिथे काहीच बोलत नाही. घरी पोहोचल्यावर तीही आता उत्कर्षाच्या बाबतीत विचार करू लागते. तीही त्याच्याकडे आकर्षित होऊ लागते. असं म्हणतात ना की पहिलं प्रेम हे कुणासोबतही आणि कुठेही होऊ शकतं. असे काहीसे शगुनच्या बाबतीतही घड-, घडत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी शगुन तिच्या मैत्रिणीसोबत त्या पुलावर पोहोचते तेव्हा उत्कर्ष तिथेच उभा असतो. शगुन त्याच्याकडे पाहून हसते आणि म्हणते की येताना भेटते, जाऊ नकोस. दुपारी चारही मैत्रिणी परत जाताना त्या पुलावर आल्या तेव्हा उत्कर्ष तिथेच उभा राहून त्यांची वाट पाहत होता. तेव्हा शगुन त्याला विचारते की तू समोसे खाणार का? तो आश्चर्याने तिच्याकडे पाहतो. तेव्हा ती सांगते की काल तू आम्हाला मासे खाऊ घातलेस.
म्हणून मी आज समोसे आणले आहेत. तोही होकार देतो. मग सगळे मिळून पुलाच्या खाली बसून समोसे खाऊ लागतात. समोसे खाताना उत्कर्ष म्हणतो की मी तुम्हाला मासे खाऊ घातले म्हणून तुम्ही माझ्यासाठी समोसे आणलेत, पण मी त्यासोबत तुम्हाला मासे पकडायलाही शिकवले. तितक्यात त्यातील एक मुलगी म्हणते की आम्ही तुला काय शिकवणार, आम्ही स्वतःच अजून शिकत आहोत. तुला काही अभ्यासातील शिकायचं असेल तर सांग, आम्ही ते शिकवू. तर उत्कर्ष म्हणाला की मी शिकलेलोच आहे, मी बी कॉम केलेलं आहे, आताच माझे शिक्षण पूर्ण झाले आहे. हे ऐकून त्या सर्व हैराण होऊन त्याच्याकडे पाहू लागतात. त्या त्याला विचारतात की तू मग इथेही मासेमारी का करत आहेस? तर तो म्हणतो की खरं तर माझ्या आईची तब्येत बरी नाही आणि डॉक्टरांनी तिला आराम करण्यासाठी सांगितले आहे, त्यामुळे मी मासे पकडण्यासाठी येतो. माझे वडीलही हाच व्यवसाय करतात करायचे, पण ते गेल्यानंतर माझी आई हा व्यवसाय सांभाळू लागली. दोन चार दिवसांच्या भेटीतच दोघांमध्ये प्रेम झालं. दोघांनी एकमेकांचे नंबर घेतले. आता दोघेही एकमेकांशी भरपूर बोलू लागले, भेटू लागले, सोबत फिरू लागले. सगळं काही व्यवस्थित सुरू होते. पण म्हणतात ना, प्रेम ही अशी गोष्ट आहे की तिला कधीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ती लपवली जात नाही. आणि ही गोष्ट शगुनच्या घरच्यांना कळालीच. आता तिच्या घरची लोक भयंकर मारामारी आणि गुंडगिरी करणारी होती. तिचे वडील सरपंच होते, तिचे काका बिल्डर होते, मोठा भाऊही गुंडा होता. खरं तर तिचे संपूर्ण गाव असे गुंडगिरी करणारे होते. एके दिवशी एका गाडीतून पाच सहा लोक त्या पुलावर उतरतात आणि उत्कर्षला लाथाबुक्यांनी मारायला सुरुवात करतात. त्याला क्षणभर कळतच नाही की ही लोक कोण आहे आणि त्याला का मारत आहेत. तिथे उभी असणारी लोक घाबरूनच लांब पळतात. मग त्यातील एक माणूस म्हणतो की आमच्या मुलीसोबत जास्त हिरोगिरी करण्याचा प्रयत्न केलास तर हातपाय तोडून नदीत फेकून देऊ. तू ओळखत नाही आम्ही कोण आहोत आणि तुझ्यासोबत काय काय करू शकतो. धमकी देऊन ती लोक तिथून निघून जातात आणि उत्कर्षालाही कळतं की ती लोक त्याला का मारत होती. त्यानंतर काही दिवस तो त्या पुलाजवळ भटकत नाही. पण ते म्हणतात ना की प्रेम कितीही काहीही झालं तरी विसरता येत नाही. जे हाल उत्कर्षाचे होते तेच हाल तिकडे शगुनचेही होते. दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. चार सहा महिने झाल्यानंतर जेव्हा वातावरण शांत होते तेव्हा पुन्हा एकदा दोघेही त्या पुलावर भेटू लागतात. एके दिवशी दोघेही एकत्र बसून बोलत असताना ती माणसे त्या पुलावर पोहोचतात आणि शगुन समोरच उत्कर्षाला इतकं मारतात की तो त्याचे प्राण वाचवण्यासाठी नदीत उडी मारतो. शगुन त्याला वाचवण्यासाठी मध्ये पडते, पण ती लोक तिला गाडीत बसवून घरी घेऊन जातात. उत्कर्षाला पोहता येतं म्हणून त्याचा जीव वाचतो. पुन्हा काही महिन्यांनी दोघे भेटतात तेव्हा दोघेही मिळून जवळच्याच मंदिरात जाऊन लग्नही करतात आणि दोघेही सोबतच एकमेकांना वचन देतात की आता आपण कधीच वेगळं व्हायचं नाही. ही गोष्ट जेव्हा शगुनच्या घरच्यांना कळते तेव्हा ते उत्कर्षवर खोटे आरोप लावून त्याला जेलमध्ये पाठवतात. उत्कर्ष काही महिने जेलमध्येच राहतो. या दरम्यान घरची लोक तिचे बळजबरीने दुसरीकडे लग्न लावून देतात. ज्या मुलासोबत तिचे लग्न लावून देतात त्याचे नाव असते सार्थक. शगुन लग्न करून तिच्या नवऱ्याच्या घरी जाते आणि मग त्यांच्या लग्नाच्या पहिल्याच रात्री ही घटना घडते. तेव्हा सार्थक रागाच्या भरात तिला म्हणतो की मी इतक्या थाटामाटात लग्न करून तुला या घरात माझी बायको बनवून आणले आहे आणि मी तुला मरू देईन, तू असा विचारही कसा करू शकतेस? तुझ्यासोबत तुझ्या भूतकाळात काय घडले याच्याशी मला काही घेणं देणं नाही, पण आता तू माझी बायको आहेस आणि तुला माझ्यासोबत माझी बायको म्हणूनच राहावं लागेल आणि जर तू माझ्या घरात माझी बायको म्हणून राहिली नाहीस तर तुला काहीही करून या घरातून बाहेर जाऊ देणार नाही. शगुन म्हणते की तुला जे करायचं असेल ते कर, पण कधी ना कधी तरी मला एकटीला सोडणारच ना. त्यानंतर मी माझा स्वतःचा जीव घेईन, कारण माझं उत्कर्षवर जीवापाड प्रेम आहे आणि मी त्याच्याविना अजिबात राहू शकत नाही. तो तिची कहाणी ऐकून काहीच न बोलता खोलीतून बाहेर निघून जातो आणि दोनच मिनिटात परत येतो. पण त्याच्या मागे मागे उत्कर्षही त्या खोलीत येतो आणि शगुनला हाक मारतो. शगुन उत्कर्षाचा आवाज ऐकून हैराण होते. ती वर मान करून पाहते तर खरोखर उत्कर्ष तिच्या समोरच उभा असतो. क्षणभर ती हैराण होऊन उत्कर्षकडे पाहते, मग सार्थककडे पाहते. तेव्हा सार्थक तिला म्हणतो की हाच आहे ना तुझा उत्कर्ष? ती कसलाच विचार न करता धावत पळत जाऊन आपल्या उत्कर्षाला मिठी मारते आणि खूप रडते. पण तिला काहीच कळत नाही की हे सर्व काय आहे. तिला हे सर्व स्वप्न पाहिल्यासारखं वाटत होतं. तितक्यात त्या खोलीत चार पाच नातेवाईकही येतात आणि टाळ्या वाजवू लागतात. त्यानंतर सार्थक संपूर्ण कहाणी सांगतो. लग्नाच्या दिवशीच उत्कर्ष जमिनीवर जामिनावर सुटून घरी आला. घरी आल्यावर त्यांनी लग्नाच्या पत्रिकेतून नाव आणि पत्ता घेतला आणि लग्नात पोचला. खरं तर सार्थक आणि उत्कर्ष योगायोगाने एकाच कॉलेजमध्ये शिकलेले मित्र असतात आणि सार्थकने त्याला त्याच्या लग्नात बोलावलेले असते. सार्थक उत्कर्षाला लग्नात पाहून खूप खुश होतो, पण उत्कर्ष मात्र उदास असतो. जेव्हा सार्थक त्याला त्याच्या उदास असण्यामागचं कारण विचारतो तेव्हा उत्कर्ष त्याला सर्व हकीकत सांगतो. उत्कर्षाची कहाणी ऐकून सार्थक उदास होतो. तो विचार करू लागतो. सार्थक त्याच्या वडिलांना बोलावतो आणि सर्व कहाणी सांगतो. मग ते तिघेही बसून यावर चर्चा करतात.
शिवाय उत्कर्ष जेलमध्ये असताना शगुनने तिच्या मैत्रिणीच्या मदतीने त्याला एक पत्र लिहिले होते की माझे बळजबरीने लग्न करून देत आहेत, मी माझ्या आईवडिलांचा अधिकार समजून लग्न तर करून घेईन, पण मी तुला वचन देते की लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी माझा मृतदेह येऊन घेऊन जा. उत्कर्ष ते पत्र सार्थक आणि त्याच्या वडिलांनाही दाखवतो. आता ते विचार करतात की आता काय करायचं. तेव्हा सार्थकचे वडील म्हणतात की जर तू पुन्हा शगुनला पळवून घेऊन गेलास तर तुला आता ती लोक जिवंत सोडणार नाहीत, त्यापेक्षा मी सांगतो तसं करा, हे लग्न होऊन जाऊ देत. तुझं लग्न तर आधीच झालं आहे, याचे लग्न फक्त एक दिखावा असे. पण लग्नाच्या पहिल्याच रात्री सार्थक शगुनला विचारणार की ती खरोखर तुझ्यावर प्रेम करते का, आणि जर तिने होकार दिला तर तुझी बायको तुला परत मिळणार. आणि होतही असेच. सार्थक तिला लाख समजावतो की त्याला विसर आणि एक नवीन आयुष्याला सुरुवात कर. तिला धमकी देतो, पण शगुन मात्र तिने दिलेल्या वचनावर ठाम राहते. त्यानंतर तर दोघेही एकमेकांना भेटतात आणि रडू लागतात. त्यानंतर त्या खोलीत सार्थकचे वडीलही असतात आणि ते सांगतात की तुम्ही दोघेही आनंद अगदी निश्चिंत राहा, तुमच्या दोघांचीही कुणीच काही करू शकणार नाही. सार्थकचे वडील खूप नामांकित वकील असतात. ते सांगतात की जर त्या लोकांनी तुमच्या विरोधात काही याचिका दाखल केली तर तुमच्या बाजूने केस मी लढणार, तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचे नाही. शेवटी सगळी लोक टाळ्या वाजवत दोघांचेही अभिनंदन करतात आणि त्यांना खूप सारा आशीर्वाद देतात. उत्कर्ष सार्थकला म्हणतो की यार, तुझे जितके आभार मानावे तितके कमीच आहे, तुझे खूप आभार. सार्थक म्हणतो की अरे यार, फॉर्मॅलिटी करू नकोस आणि जाऊन हनीमून कर, आणि जर तुला माझे आभार मानायचेच असतील तर मलाही शगुन सारखीच मुलगी शोधून दे, मग तू कुठूनही शोधून ये, मला नाही माहीत. असे बोलून सर्व खोलीतून बाहेर निघून जातात आणि उत्कर्ष आणि शगुन आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात करतात. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि हो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.